मराठा आरक्षणाच्या प्रमुख नेत्यांपैकी एक असलेले manoj jarange patil यांच्या हत्येचा कट रचला जात असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे आणि याबाबत दोन संशयित आरोपींना पोलिसांनी ताब्यात सुद्धा घेतलं असून या संपूर्ण प्रकरणात बीडमधील एका मोठ्या नेत्याचा हात असल्याचे आरोप केले जात आहेत. या गंभीर आरोपावर आता स्वतः manoj jarange patil यांनी मोठा खुलासा केलाय. dhananjay munde यांच्यावर त्यांनी अनेक गंभीर आरोप सुद्धा केलेत आणि महत्त्वाचं म्हणजे यावर dhananjay munde यांची प्रतिक्रिया सुद्धा आता समोर आली आहे. आपण सगळं सविस्तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. मराठा आंदोलक आणि आरक्षण समर्थक नेते manoj jarange patil यांच्या हत्येचा कट रचल्याप्रकरणी जालना पोलिसांनी गुरुवारी दोघांना अटक केली. या दोन्ही आरोपींना 2.5 कोटी रुपयांची सुपारी दिल्याचा गंभीर आरोप स्वतः manoj jarange patil यांनी केलाय आणि ही सुपारी दुसरी तिसरी कोणी नव्हे तर अजित पवार गटाचे नेते dhananjay munde यांनीच दिल्याचा खळबळजनक आरोप सुद्धा manoj jarange patil यांनी केलाय. dhananjay मुंडेंचा कथित पीए कांचन पाटील सातत्यानं आरोपीच्या संपर्कात होता असंही जरांगे यांनी म्हटलंय. मनोज जरांगे यांनी पत्रकार परिषद घेत ही सगळी माहिती दिली आहे. ते काय म्हणाले ते थोडक्यात जाणून घेऊया. तो बीडचा कांचन नावाचा माणूस आहे, तो धनंजय मुंडेंचा कार्यकर्ता आहे. dhananjay munde यांनी माझ्या विरोधात षडयंत्र रचण्याचं काम केलंय, त्यासाठी त्यांनी जवळचा माणूस हेरला, त्याला परळीला नेलं आणि तिथे मोठी बैठक सुरू होती, ती सोडून dhananjay munde या व्यक्तीला भेटायला आले. तिथे दुसरा आधीच उपस्थित होता. धनंजय मुंडेंसोबत तो चर्चा करून बाहेर आलेला. तिथे त्यांची बैठक ठरली. पहिल्यांदा रेकॉर्डिंग बनवा, खोटे व्हिडिओ बनवा असं काम त्यांच्याकडून करून घ्यायचं होतं. मग ते दुसऱ्या मुद्द्यावर आले. तिसरा मुद्दा गोळ्या देऊ किंवा औषध देऊन घातपात करू असा त्यांचा प्लॅन होता आणि यासाठी 2 कोटी आणि 2.5 लाख एक्स्ट्रा असा व्यवहार ठरला. त्यानंतर त्यांनी ती चळवळ सुरू केली आणि त्यानंतर संभाजीनगरच्या एका स्टॉपवर dhananjay munde त्या आरोपींच्या गाठ घेण्यासाठी थांबले होते. तुम्हाला मी गोळ्या वगैरे पुरवतो असंही ते म्हणाले. तसेच भाऊबीजेच्या दिवशी पुन्हा हा कट शिजला. आम्हाला गाडी पुरवा, गाडीने उडवतो अशी मागणी आरोपींनी केली. तेव्हा dhananjay munde म्हणाले की नवी गाडी नको, माझ्याकडे जुनी गाडी आहे ती देतो, ती परराज्यातील पासिंगची आहे असा खळबळजनक खुलासाही केलाय. यामध्ये आंतरवलीमधला बडे नावाचा सुद्धा एक जण आहे. 10-11 जण यामध्ये सहभागी आहेत. तपासामध्ये या बाबी पुढे येतील. ही वृत्ती राज्याला गावाला शोभणारी नाही. खून करून माणूस राजकारणात मोठा होत नाही असा आरोप करत हे राजकारणी घातक आहेत याची सखोल चौकशी करा अशी मागणी सुद्धा manoj jarange patil यांनी केली आहे. आता manoj jarange patil यांच्या हत्येच्या कट रचण्याच्या आरोपावर dhananjay munde यांनी सुद्धा आपली प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी म्हटलंय की मी राजकीय आणि सामाजिक जीवनात काम करत असताना अनेक लोक मला भेटायला येतात आणि त्यामध्ये काही आरोपी देखील आले असू शकतात. त्यामुळे फक्त अटक केलेले आरोपी माझ्याशी संपर्कात आले म्हणून मी हत्येचा कट रचला असा आरोप करणं चुकीचं आहे. माझी आणि मनोज जरांगे यांची ब्रेन मॅपिंग टेस्ट करावी, यासाठी मी स्वतः कोर्टात जाऊन परवानगी घेऊन येतो असंही dhananjay munde म्हणाले.
केवळ मराठा समाजाला वेगळं आरक्षण मिळावं, ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळू नये अशी माझी मागणी आहे, त्यामुळे ते मला टार्गेट करतायत असा आरोप सुद्धा धनंजय मुंडेंनी केलाय. यावेळी मुंडे यांनी आरोपींनी केलेल्या कथित फोनवर देखील भाष्य केलंय. ते एवढ्यावरच थांबले नाहीयेत, तर माझ्याकडे एकमेव फोन आहे जो 24 तास सुरू असतो. मी तो चालू का ठेवतो? कारण माझ्या आजूबाजूला माझ्यावर ज्यांचा सगळ्यात जास्त विश्वास आहे त्यांना कुठलीही अडचण आली तर ते आधी मला फोन लावतात. त्यांची कसलीही अडचण येऊ नये म्हणून मी माझा फोन सुरू ठेवतो, त्यांच्या अडचणी सोडवतो. अशात कुणी मला फोन केला आणि बोलले असतील तर याचा अर्थ मी त्यांना संपवण्याबाबत बोललो का? हे सगळं कशासाठी सुरू आहे असा सवाल सुद्धा dhananjay munde यांनी विचारलाय. बरं, हे सगळं इथेच थांबलं नाहीये, तर dhananjay munde यांच्या पत्रकार परिषदेनंतर पुन्हा एकदा मनोज जरांगे माध्यमांसमोर आले आणि त्यांनी थेट धन्या म्हणत आणि ऑडिओ क्लिप ऐकवत dhananjay munde यांच्यावर पलटवार केलाय. तसेच उद्याच मी गृह मंत्रालयात, कोर्टात, पोलीस अधीक्षक कार्यालयात, कलेक्टर ऑफिसमध्ये जाणार आणि नार्को टेस्ट करण्यासाठी अर्ज करणार असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलंय. माझं आणि dhananjay mundeंचं वैर नाहीये, त्याने जी घटना करायला नको होती त्याने ती केली आहे, हा चेष्टेचा विषय नाही असं म्हणत दुसऱ्या मुंडे गटाचे लोक वापरायचे आणि ते तुझेच आहे असं म्हणायचं. धन्या तु आता पक्का गटला असे म्हणत jarange patil यांनी पत्रकार परिषदेत थेट ऑडिओ क्लिप ऐकवली आहे. तसेच या क्लिपमधील ते दोन आरोपी आहेत असंही त्यांनी म्हटलंय. तुम्ही पैशासाठी मुळावर उठता का? समाज इतका कमजोर झाला असं तुम्हाला दाखवायचंय का? पण मी समाजासाठी रक्त सांडायला तयार आहे असंही jarange patil यांनी म्हटलं आहे. आता ज्यांना पोलिसांनी पकडलं आहे त्या आरोपींचा फोटो सुद्धा समोर आला असून यातील एका आरोपीचा फोटो थेट manoj jarange patil यांच्यासोबतच असल्याचं समोर आलंय. त्यामुळे जरांगेंची सुपारी घेणारे हे कथित आरोपी हे मनोज जरांगे यांचे माजी कार्यकर्ते असावेत असा संशय सुद्धा व्यक्त केला जातोय. या प्रकरणाचा तपास सध्या जालना पोलीस करतायत. मात्र जरांगेंनी थेट dhananjay mundeंचं नाव घेतल्यानं हे प्रकरण आणखीनच तापताना पाहायला मिळतंय आणि आरोप प्रत्यारोप यामुळे हे वातावरण आणखीनच चिघळणार असल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय. तुम्हाला या सर्व घटनेबद्दल काय वाटतं? मनोज जरांगे जसं म्हणत आहेत तसं खरंच त्यांना जीवे मारण्याची धमकी dhananjay munde यांचाच प्लॅन असेल का, की त्यांचा काही वेगळा डाव असेल? आणि जर तसं असेल तर याचा dhananjay munde यांना काय फायदा होईल असं तुम्हाला वाटतं? कमेंट करून तुमचं मत नक्की लिहा. ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.